उन्हामध्ये न सुकवता किंवा कढईमध्ये अजिबात न गरम करता हा पातळ पोह्यांचा Kurkurit Chivda कसा करायचा ते आज आपण पाहूया. बऱ्याच वेळेला काय होतं, हे चिवडा आहे म्हणजे पोहे आहेत ते आपण कढईमधून अगोदर गरम करून घेतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचा चिवडा बनवतो. पण गरम करत असताना हे पोहे आहेत ते आकसतात आणि त्याच्यापासून बनवलेला चिवडा अगदी चुरा झाल्यासारखा दिसतो. पण आज आपण वेगळ्या पद्धतीनं हा चिवडा तयार करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संगीताज कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग छोट्या छोट्या टिप्ससहित हा चिवडा कसा करायचा ते आता आपण पाहूया. तर मी इथे अर्ध्या किलोच्या प्रमाणात हे पातळ पोहे घेतलेले आहेत. आता पोहे बघून घेताना असे पातळ आकाराने थोडेसे मोठे आणि पातळ आपल्याला बघून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि हे अर्ध्या किलोच्या प्रमाणात ह्याचा आपण चिवडा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हे व्यवस्थित मी साफ करून घेतलेले आहेत, चाळणीने चाळून घ्यायचे. आता ह्याच्यासाठी सगळ्यात अगोदर थोडासा आपण इथं मसाला तयार करायला घेऊया. तर इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन चमचे कच्ची बडीशेप मी इथे घेतलेली आहे आणि कडी कच्ची बडीशेप घेतल्यानंतर दोन चमचे इथं मी जिरे घेणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, हे मसाले आहेत ते आपण फोडणीमध्ये घालतो आणि फोडणीमध्ये घातलेले मसाले ज्या वेळेला आपण चिवडा परततो त्यावेळेला हे मसाले आहेत ते बऱ्याच वेळेला करपले जातात आणि ते मग करपलेले मसाले चवीला पण चांगले लागत नाहीत. तर फोडणीमध्ये न घालता ही अशी ह्याची पावडर तयार करून आपण चिवड्यामध्ये घालणार आहे. तर हे पहा, व्यवस्थित अगदी हलकंसं मी हे सगळं गरम करून घेतलं. आता हलकंसं गरम केलं की हे आपल्याला थोडंसं थंड करून द्यायचं आणि हे मिक्सरमधून ह्याची पे पावडर आपण तयार करून घेणार आहे. आता थोडीशी एक चमचाभर मी इथं साखर पण घातली आहे, कारण ह्या चिवड्यामध्ये थोडंसं गोडसर असेल हा चिवडा तर हा चवीला चांगला लागतो. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला नको असेल तर ही साखर नाही घातली तरी चालेल. तर हे व्यवस्थित आपण एका वाटीमध्ये ही पावडर आहे ती काढून घेऊया. जवळजवळ तीन चमचे भरतील एवढी पावडर ही तयार झालेली आहे. आता ह्या पद्धतीनं हा मसाला तुम्ही नक्की करून पहा. फोडणीला देण्याऐवजी ह्या पद्धतीने पावडर करा आणि चिवड्यामध्ये घाला, चिवडा चवीला छान होईल. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, चिवड्याला आपण फोडणी देऊया. तर मोठीशी मोठासा पेला भरून तेल घ्यायचं आहे, म्हणजे मी इथं घेतलेलं आहे
एकशे पंचवीस एम एल एवढं तेल मी इथे घेतलेलं आहे.
हे सगळं साहित्य आहे ते अगोदर भाजून काढूया. म्हणजे जे पण आपण काजू बदाम वगैरे घालणार आहे ते आपण सगळ्यात अगोदर तळून घेऊया. तर हलकंसं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठीशी चाळणी मी ठेवलेली आहे आणि त्या चाळणीमध्येच हे सगळे साहित्य आहे ते मी भाजून घेणार आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, तेलामध्ये आपण ज्या वेळेला टाकतो म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजायला टाकतो त्यावेळेला व्यवस्थित आपल्याला तेलातून काढता येत नाही, म्हणून हे चाळणीमध्ये आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी मिरची तळून घेते आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, कारण मिठामध्ये मिरची तळली की ती तिखटाला थोडीशी कमी लागते, म्हणजे जास्त तिखट लागत नाही, त्याच्यामुळे मिरची तळताना थोडंसं मी इथं मीठ टाकलेलं आहे. तर मिरची व्यवस्थित तळलेली आहे, आता ती आपण बाहेर काढूया.
त्याच्यानंतर अर्धी वाटी भाजकी डाळ इथं घेतलेली आहे. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर जवळजवळ पन्नास ग्रॅम एवढी ही इथं फुटाण्याची डाळ मी इथं वापरलेली आहे. वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर हलकीशी आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. ही ऑलरेडी भाजलेलीच असते पण तेलामधून काढायची म्हणजे ह्याची चव चांगली लागते आणि खूप दिवस ही टिकते, म्हणजे चिवड्यामध्ये ह्याचा वास येत नाही आणि खाताना पण चवदार लागते. तर डाळ भाजून झाल्यानंतर खोबरं पण अगदी थोडंसं गुलाबी रंगावरती मी काढून घेतलेलं आहे. खोबरं भाजताना जास्त तेलामध्ये काळपट होईपर्यंत ठेवू नका, कारण बाहेर काढल्यानंतर पण खोबरं हे थोडंसं डार्क कलर त्याचा दिसतो, त्याच्यामुळे घवळं घवळंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे मी इथं टाकलेले आहेत. शेंगदाणे भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण हे आतपर्यंत कडकडीत व्हायला थोडासा आपल्याला इथं तेलामध्ये हे थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर हलकेचे त्याच्यावरच्या साली निघायला लागल्या की शेंगदाणे पण आपल्याला बाहेर काढायचे आहेत. आता हे सगळं साहित्य आहे ते मी तेलामध्ये गाळण ठेवून हे सगळं भाजून घेतलेलं आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं शेंगदाणे आपण तेलामध्ये टाकतो आणि ते बाहेर काढताना येत नाही, म्हणजे डाळ म्हणा शेंगदाणे किंवा खोबरं भाजताना तेलातून बाहेर काढता येत नाही. तर तेलामध्येच मी गाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामधूनच हे सगळं साहित्य भाजून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित बाहेर काढता येतं आणि करपतसुद्धा नाही. तर काजू पण आपले थोडेसे गुलाबी रंगावरती भाजून घेतलेले आहेत.
काजू तळून
झाल्यानंतर ह्याच तेलामध्ये जवळजवळ डिश भरून इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे. व्यवस्थित धुवून सुकवून मी इथं कढीपत्ता हा तेलामध्ये तळून काढणार आहे. आता बऱ्याच वेळेला हा कढीपत्ता आपण फोडणीला घालतो आणि फोडणीला घातलेला कढीपत्ता व्यवस्थित तळला जात नाही, तर सुरुवातीलाच आपण हा तळून घेऊया. जेवढा कढीपत्ता तुम्ही चिवड्यामध्ये टाकाल तेवढा चिवडा चवीला चांगला लागतो. खळखळीत आवाज येईपर्यंत हा कढीपत्ता आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ह्या तेलामध्ये सुरुवातीलाच आपण मिरची आणि मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे ह्या मिरचीचा तिखटपणा आणि थोडासा खारटपणा म्हणजे थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे हे सगळं साहित्य आपण ह्याच तेलामधून तळून काढलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या साहित्याला म्हणजे ह्या खोबरं आहे, कढी कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहे, त्याला चव चांगली येते. त्याच्यामुळे सुरुवातीलाच मीठ आणि मिरची मी इथं तळून घेतली होती. आता हे उरलेलं तेल आहे त्याच तेलामध्ये आपण फोडणी देऊ. फोडणी देताना सगळ्यात अगोदर मी इथं एक चमचाभर मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये दीड चमचा हळद घेतलेली आहे. हळद थोडीशी आपल्याला जास्त घ्यायची आहे म्हणजे चिवड्याला रंग चांगला येतो. त्याच्यानंतर एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर पोहे आपल्याला इथं ह्या तेलामध्ये फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता पोहे सगळे घालू नका, थोडेसे सुरुवातीला घाला आणि व्यवस्थित हलवून झालं की दुसरे जे उरलेले पोहे आहेत ते घालून घ्या. गॅसचा फ्लेम एकदम कमी करायचा आणि कमी आचेवरतीच हा चिवडा आहे तो आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे. तर व्यवस्थित हा चिवडा हलवून घ्यायचा. मी इथं कढईमध्ये हलवते, पण शक्यतो तुम्ही हा चिवडा आहे तो मोठ्याशा टोपामध्ये हे करायला फोडणी द्यायला घ्या, म्हणजे व्यवस्थित हे पोहे आहेत ते तुम्हाला हलवता येतील. उरलेले पोहे पण मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. व्यवस्थित अगदी हलक्या हाताने हा चिवडा आहे तो आपल्याला वर खाली करून घ्यायचा आहे. जी पावडर आपण तयार करून ठेवली होती धना, जिरा आणि बडीशेपची, ती पण घालून घेऊया. त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे आपल्याला इथं घालायचं आहे. सुरुवातीला पण आपण मिरचीमध्ये मीठ घातलं होतं, तर इथे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करा आणि हलक्या हाताने हा चिवडा आहे तो आपल्याला वर खाली करून घ्यायचा आहे. पोहे हलवत असताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे हलवायचे आहेत आणि गॅसचा मीडियम गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. मीडियम आचेवरतीच दहा ते पंधरा मिनटं एकसारखे हे पोहे हलवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण चणे वगैरे सॉरी शेंगदाणे वगैरे तळून ठेवले होते ते पण घालून घेऊया. आणि हे घातल्यानंतर परत एकदा हे सगळं साहित्य एकसारखं एकजीव करून म्हणजे एकसारखं मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त चिवडा आपला छान असा दिसतोय. फक्त हे भांडं आहे ते मात्र फोडणी देताना मोठ्या भांड्याचा तुम्ही वापर करा, कारण व्यवस्थित मग तुम्हाला हे हलवता येईल. तर चिवडा बनवायला अतिशय सोपं आहे. जो आपण मसाला करून ठेवला होता त्याच्यामुळे ह्या चिवड्याला अतिशय चव चांगली येते. एकदा या पद्धतीनं हा चिवडा आहे तो तुम्ही नक्की तयार करून पहा. आता हा चिवडा जेव्हा गरम असतो त्यावेळेला थोडासा तुम्हाला कडक सॉरी नरम लागेल, पण ज्या वेळेला हा चिवडा आहे तो थंड थंड होत जातो त्यावेळेला मात्र हा मस्त कुरकुरीत असा तयार होतो. त्याच्यामुळे गरम असताना जर हा चिवडा नरम असेल तर टेन्शन घेऊ नका, थंड झाल्यानंतर हा आपोआप चिवडा आहे तो कुरकुरीत तयार होतो. तर हे पहा मस्त कढीपत्ता पण छान असा कुरकुरीत झालेला आहे आणि चिवडा पण तुम्हाला मी बारीक करून दाखवते, चिवडा पण मस्त कुरकुरीत झालेला आहे. एकदा या पद्धतीनं नक्की करून पहा. तुम्हाला उन्हामध्ये सुकवायची किंवा कढईमध्ये एक्स्ट्रा पोहे भाजायची गरज नाही. ह्या पद्धतीनं हे कुरकुरीत पोहे तुम्ही अगदी काही वेळातच करू शकता. वेगळ्या पद्धतीनं मसाला तयार करून हा चिवडा आपण तयार केलेला आहे. तर या दिवाळीमध्ये हा फराळाचा पदार्थ तुम्ही नक्की तयार करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.